नमस्कार मित्र हो, रब्बी पीक विमा 2022-23 संदर्भात शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते म्हणजे रब्बी पीक विमा 2022-23चा ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयेपेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे, अशा शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विमा वितरित केला जाणार आहे. कारण यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून पीक विमा कंपन्यांना निधी मंजूर केलेला आहे. तर मित्रो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात रब्बी पीक विमा 2022-23 संदर्भात शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. मित्रो, 29 जानेवारी 2024 रोजीचा कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता रुपये 47,52,267 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यासाठी मंजुरी देण्याबाबत प्रस्तावनेमध्ये आपण पाहू शकता. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणांमध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000 पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम रुपये 1000 अदा करण्यासंदर्भात सर मित्रो, आता शासन निर्णय निर्गमित करून प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19 जानेवारी 2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता स्तंभ क्रमांक 6 मध्ये एकूण रुपये 47,52,267 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रो, रब्बी हंगाम 2022-23 मध्ये कोणकोणत्या पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यासाठी ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे, या ठिकाणी कंपन्यांची नावं दिलेली आहेत, आपण पाहू शकता. नंबर 1 आहे भारतीय कृषी विमा कंपनी, 2 नंबर आहे ICICI Lombard general insurance company, 3 नंबरला आहे HDFC Ergo general insurance company, 4 नंबरला आहे बजाज अलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनी, 5 नंबरला आहे युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी. तर मित्रो, अशा पद्धतीने या 5 विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना पीक विमा वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी आता मंजूर केलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना 1000 रुपयापेक्षा कमी पीक विमा मिळालेला आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत रब्बी हंगाम 2022-23चा पीक विमा मिळालेला नाही, अशा शेतकऱ्यांना आता हा पीक विमा लवकरच वितरित केला जाणार आहे. तर मित्रो हो, रब्बी हंगाम 2022-23च्या पीक विम्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.